हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आता थोड्या दिवसानंतर गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. गणपती जेव्हा येतात त्यावेळेस आपल्याकडे मोदकाचे खूप छान छान असे प्रकार बनवले जातात. त्यामध्ये सर्वात आवडीचा म्हणजे उकडीचे मोदक. खायला खूप भारी भन्नाट असे लागतात, त्यांची चवसुद्धा तेवढीच चांगली लागते आणि दिसायला तर एकदम सुंदर दिसतात. त्यामुळे प्रत्येकाला ते बनवावेसे वाटतात. फक्त ते बिघडतील, कसे होतील यामुळे आपण थोडंसं टेन्शन घेतो. तर असं काही न करता आज आपण खूप साधी सोपी अशी रेसिपी पाहणार आहोत. झटपट होईल आणि तुमचे मोदकसुद्धा बिघडणार नाहीत, खूप चांगल्या प्रकारे बनवून तयार होतील. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. उकडीच्या मोदकांसाठी तांदळाचं पीठ वापरलं जातं. तर इथे मी 1.5 वाटी एवढं तांदळाचं पीठ घेतले. तुम्हाला किती बनवायचे आहेत त्यानुसार घ्या. 1.5 वाटीमध्ये 21 मोदक आरामशीर बनले जातात. तांदळाचं पीठ स्वच्छ चाळून घ्या. चाळून घेतल्याच्या नंतर आपलं पीठ जे आहे त्याला थोडीशी चव लागावी म्हणून यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचे चवीनुसार. मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला यासाठी पाणी गरम करायचं आहे. तर फक्त पाणी गरम करून मोदक बनवले ते थोडेसे काळे बनतात, म्हणून इथे मी अर्धी वाटी एवढं दूध घेतले. अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्तच आहे. जेवढं पीठ आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. इथे मी पुन्हा अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि आपलं पीठ जे आहे त्याला थोडासा गोडपणाच पण हवा, नाहीतर एकदम सपक लागतं, म्हणून इथे मी थोडीशी साखर टाकली आणि हे सर्व उकळण्यासाठी गॅसवरती ठेवले. याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची, म्हणजे चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. चांगलं गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा एवढं तूप घालायचे. तूप खूप जास्त घालायची गरज नाही, फक्त आपले जे मोदक आहेत ते मऊ होण्यासाठी घालायचे. तुपामुळे मोदक मऊ पण होतात आणि दुधामुळे सुद्धा मऊ होतात, म्हणून दूध वापरले. तुम्ही हवं तर पूर्ण पाणीसुद्धा घेऊ शकतात किंवा पूर्ण दूधसुद्धा घेऊ शकतात. फक्त प्रमाण लक्षात ठेवा, जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढंच पाणी किंवा दूध घ्यायचं आहे. तर इथे दूध उकळल्याच्या नंतर मी त्यामध्ये तूप टाकून गरम करून घेतले. तूप टाकल्याच्या नंतर आपल्याला खूप वेळ हे उकळू द्यायचं नाही, फक्त 1 मिनिट उकळवून घ्यायचं व लगेचच गॅस बंद करायचा, नाहीतर आपलं दूध जे आहे ते फुटण्याची शक्यता राहते. इथे चांगलं आपलं उकळलेलं दूध आहे, मी गॅस बंद करून घेते आणि जे पीठ आपण तांदळाचं घेतलेलं होतं त्या पिठामध्ये टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. भरपूर जण उकड वगैरे काढतात, तर ही पण सोपी पद्धत आहे. उकड पण अशाच प्रकारे राहते, फक्त पातेल्यामध्ये जे आपण दूध गरम केलं आहे त्यामध्ये पीठ टाकून व्यवस्थित मिक्स करतात व झाकून ठेवतात. पण इथे मी एका ताटामध्ये काढून घेतले, कारण आपल्याला व्यवस्थित मिक्स करता यावं आणि पीठ जेव्हा आपल्याला मळायचं राहील तेव्हासुद्धा दुसरं भांडं न यूज करता याच भांड्यात मळता यावं यासाठी मी ताटामध्ये टाकून घेते. जेवढं आपलं दूध होतं तेवढं मी ह्या पिठात टाकून घेतले. जरी तुमचं पीठ कोरडं असेल तरीसुद्धा नंतर तुम्ही फक्त कोमट पाणी करून पीठ मळून घेऊ शकता, जेवढं काही कमी पडलं आहे त्यानुसार, पण जास्त कमी पडणार नाही. आणि तांदळाचं पीठ आहे ते थोडंसं लवकर चिकट होतं, त्यामुळे आपल्याला जास्त पाणी किंवा दूध लागणार नाही. इथे मी सर्व साहित्य टाकल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे पीठ थोडंसं मऊ होतं. आणि त्यानंतर आपल्याला यावरती एक ताट झाकून ठेवायचे 15 मिनिट, 15 मिनिटापेक्षा कमी वेळ ठेवायचं नाही. 15 मिनिटात आपलं जे पीठ आहे ते चांगलं वाफडलं जाईल, तोपर्यंत आपण मोदकासाठी सारण बनवून घेऊयात. तर सारण बनवण्यासाठी इथे मी 1 चमचा एवढं तूप घेतले. तूप खूप जास्त वापरायचं नाही, कमी प्रमाणातच वापरायचे. तूप छान असं गरम झालं की त्यानंतर आपल्याला ओल्या नारळाचा किस यामध्ये टाकायचा आहे. नारळ फोडल्याच्या नंतर स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यांची जी बॅकसाईडला काळी पाट राहते ती पूर्ण काढून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला नारळ खिसून घ्यायचा आहे. डायरेक्ट खिसून घ्यायचा नाही, नाहीतर ती काळी जी साल नारळाची साल राहते ती लगेचच दिसते आणि खाताना सुद्धा थोडंसं कडक लागते. नारळाचं आतमधील आवरण जे असतं ते थोडंसं मऊ राहतं आणि पाट जी राहते ती थोडीशी कडक राहते, म्हणून पूर्ण नारळाची काळी पाट काढून घ्यायची आणि नंतर खिसून घ्यायचा. तर इथे मी जवळजवळ 1.5 वाटी एवढा नारळ घेतलेला आहे. नारळ तुमचा लहान मोठा असेल त्यानुसार घ्या, पण सहसा जेवढं पीठ आहे त्याच्या हिशोबानेच घ्या, म्हणजे आपलं प्रमाण व्यवस्थित होतं. नारळ तेलामध्ये टाकून फक्त 1 मिनिट परतवून घेतला आणि एका मिनिटानंतर तुम्हाला जर यामध्ये तुपाचं प्रमाण थोडंसं कमी वाटत असेल भाजण्यासाठी तर तुम्ही वरतून थोडंसं तूप टाकू शकतात, पण जास्त तुपाची गरज पडणार नाही, कारण मोदकासाठी कमीत कमी तूप लागतं, खूप जास्त लागत नाही. वरतून मी थोडंसं तूप टाकून घेतले, कारण खीस थोडासा जास्त झाला आणि तूप थोडंसं कमी वाटत होतं म्हणून जवळजवळ 2 चमचे एवढंच तूप लागलं. त्यानंतर आपण 1.5 वाटी एवढा ना खीस घेतलेला आहे, तर तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. दोन्हींचं प्रमाण सेम ठेवायचं आहे. तर इथे गूळ टाकून मिक्स करून घेते. 1 वाटी गूळ टाकलाय, अजून मला अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे. जेवढं नारळ आहे तेवढाच गूळ घ्यायचा, म्हणजे गोडाचं प्रमाण व्यवस्थित होतं. आता भरपूर जण गोड कमी खातात तर त्यांनी थोडासा गूळ कमी टाकला तरीसुद्धा चालेल, तुमच्या आवडीनुसार टाका. गूळ एकदम फोडून घेतलेला आहे. एक मोठे मोठे खडे जर टाकले गुळाचे तर त्यांना वितळायला थोडासा वेळ लागतो, म्हणून थोडासा गूळ वाटून घ्या किंवा खिसूनसुद्धा घेतला तरी चालेल. आता भरपूर वेळेस पावडरसुद्धा तुम्हाला गुळाची भेटते, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही घ्या. इथे तुम्ही पाहू शकतात 5 ते 7 मिनिटांनंतर गुळाला पूर्ण असं पाणी सुटलेलं आहे, पूर्ण गूळ वितळलेला आहे. तर आपल्याला फक्त हे घट्ट होईपर्यंत उकळवून घ्यायचे. पण आता आपल्या सारणाला छान अशी चव लागण्यासाठी यामध्ये मी 2 इलायची आणि अर्धा चमचा एवढं सुंठ पावडर टाकले, जेणेकरून टेस्ट खूप छान येते सारणाला. तुम्ही हवं तर काजू बदामसुद्धा ॲड करू शकतात. आता इथे जवळजवळ आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिट याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आणि गूळ पातळ झालेला नंतर हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होते. 1 ते 2 मिनिटातच सुरुवात होते, जास्त वेळ लागत नाही. गूळ थोडासा घट्ट व्हायला लागला की आपलं सारण तयार झालं असं समजायचं. याला चाचणी वगैरे काहीही करायची गरज नाही. इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. खाली उतरवून मी थंड करण्यासाठी ठेवलं. तोपर्यंत आपलं पीठ जे आहे ते सुद्धा तयार झाले. 15 मिनिट होऊन गेले. त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तरीसुद्धा आपलं पीठ थोडंसं गरम असतं. तुम्हाला हाताने मळता येत नसेल तर तुम्ही वाटीने वगैरे अगोदर थोडंसं पीठ घासून घ्या, जेणेकरून त्याला थोडासा चिकटपणा येईल आणि नंतर हाताने मळून घ्या. तुम्हाला जसं सोपं वाटेल त्यानुसार. तर इथे आपलं पीठ थोडंसं कोरडं वाटत आहे तर मी थोडंसं पाणी कोमट करून घेतले. वरतून थोडं थोडं करून पाणी टाकून घेऊयात, जेणेकरून आपलं पीठ मळण्यासाठी आपल्याला गोळा तयार करता येईल. पीठ मळताना सुद्धा इथे आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे, तर पाणी थंड वापरायचं नाही, तर गरम पाणी करायचं कोमट आणि त्या पाण्याचा हात लावून पीठ मळून घ्यायचं. जेवढं तुम्हाला कोरडं पीठ वाटत असेल तेवढं, पण खूप जास्त पाणी टाकायचं नाही, कारण आपल्याला पीठ पातळ करायचं नाही, तर फक्त मऊ करायचं आहे. घट्ट असा पिठाचा गोळा तयार करायचा आणि त्यानंतर हाताला थोडंसं तूप किंवा तेल लावून चोळून वगैरे व्यवस्थित मऊ करून घ्यायचा. जवळजवळ 6 ते 7 मिनिट तुम्ही गोळा जो आहे तो मळून घ्या, जेणेकरून आपला जो गोळा आहे तो एकदम मऊ तयार होईल. आणि अशी जेव्हा आपण त्याची पाकळी बनवताल ती कुठेही तुटणार नाही. कडांना जर तुटली तर आपलं पीठ चांगलं तयार झालेलं नाही असं समजून अजून थोडा वेळ मळून घ्यायचं. तर इथे जे आहे ते आपलं पीठ चांगलं तयार झालेलं होतं, त्यामुळे त्याचा गोळा बनवून वरतून एक ओला कपडा लावून आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपलं सारणसुद्धा थंड होईल. तर इथे पहा, मी मोदकाच्या साच्याने बनवणार आहे. तुम्हाला जर हाताने कळ्यांचे मोदक बनवता येत असतील तर तुम्ही हाताने बनवा, तुम्हाला जे सोपं वाटेल त्यानुसार. इथे आपलं पीठसुद्धा चांगल्या प्रकारे मऊ झालेलं आहे, सारणसुद्धा थंड झालं होतं. तर मी एका ताटात काढून घेतलं आणि 1 चमचा एवढं तूप मी वाटीत घेतले. हे आपल्याला साच्याला लावून घ्यायचं, कारण जेव्हा आपण मोदक बनवून बाहेर काढताल साच्यातून तेव्हा ते पीठ जे आहे ते साच्याला न चिटकता आपले अलगद मोदक वेगळे व्हावेत म्हणून. तर इथे आतमधून व्यवस्थित तूप लावून घेतलं.
त्यानंतर थोडंसं पीठ घेते आणि पीठ आपल्याला पूर्ण आतमध्ये साच्याच्या लावून घ्यायचे. आता भरपूर वेळेस तुम्ही मोदकसुद्धा खाल्ले असतील. काही वेळेस असं होतं की सारण थोडंसंच दिसतं आपल्याला आणि मोदकाचे जे बाहेरील पिठाचं आवरण आहे ते खूप जास्त वाटतं, त्यामुळे मोदक खाण्याऐवजी ते पीठ खाल्ल्यासारखं लागतं. म्हणून जेव्हा आपण साच्यामध्ये पीठ टाकतो तेव्हा कमीत कमी साईडला पीठ चिटकलं पाहिजे. एक्स्ट्राचं जेवढं पण पीठ असेल ते आपण अशा प्रकारे साईडनं थोडंसं दाबून बाहेर काढून घ्यायचं. जेवढं पिठाचं आवरण पातळ असेल तेवढे मोदक खायला छान लागतात. एकदम पातळ पातळ जशी आपली पोळी राहते त्याप्रमाणे आपल्याला आवरण ठेवायचे, खूप जास्त जाडसर ठेवायचं नाही. व्यवस्थित असं लावून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये सारण भरायचे. इथे पहा, एक्स्ट्रा जेवढं काही पीठ निघत आहे मी तेवढं बाहेर काढून घेत आहे आणि आतमधील जे सारण आहे ते आतमधील जे पीठ आहे ते एकदम पातळ सगळीकडे सारखं लागल अशा प्रकारे प्रयत्न करत आहे. तर अशा प्रकारे आपलं पूर्ण पीठ जे आहे ते आतमध्ये लावून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला थोडंसं सारण टाकायचं आहे. सारण जेव्हा टाकतो तर बाहेरून पहा, समोरच्या साईडला छोटंसं साचा आहे पण आतमध्ये भरपूर जागा आहे, त्यामुळे भरपूर सारण बसतं. जेवढं आतमध्ये सारण बसेल या साच्यामध्ये तेवढं तुम्ही भरून घ्या, खायला खूप छान लागतं. आणि थोडीशी जागा रिकामी ठेवायची जेणेकरून आपल्याला हा मोदक पूर्ण बंद करता येईल. यासाठी इथे तुम्ही पाहू शकतात मी थोडीशी जागा ठेवली. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पीठ लावून त्याला लॉक करून घेते, जेणेकरून आपला मोदक जेव्हा आपण उकडून घेताल त्यावेळेस तुटला जाणार नाही, व्यवस्थित असा पूर्ण गोल निघेल. आणि इथे थोडंसं दाबून वगैरे घेतल्याच्या नंतर आता आपण काढून पाहूयात की आपला मोदक कसा निघतो. जेव्हा पण तुम्ही साच्याला तूप लावताल अगोदर मोदक बनवायच्या तर तुमचे मोदक अलगद निघतात, तुटले जात नाहीत. आणि जर तुम्ही तूप लावलं नाही तर ते तुटतात. पहा, खूप छान असा सुंदर मोदक तयार झालाय, दिसायला सुद्धा पांढरा शुभ्र असा दिसतोय. आपलं पीठ सुद्धा पहा एकदम मऊ झालेलं होतं, त्यामुळे जेव्हा उकडताल ना ते एकदम छान असं उकडलं जाईल. पुन्हा एकदा मी थोडंसं तूप लावून घेते. प्रत्येक वेळेस तूप लावायची गरज नाही, एक दोन वेळेस लावा म्हणजे आपले 7 ते 8 मोदक आरामशीर निघतात. पुन्हा 7 ते 8 मोदक झाल्याच्या नंतर पुन्हा थोडंसं साच्याला पीठ लावा म्हणजे मोदक निघतील. प्रत्येक वेळेस लावण्याची गरज नाही. जसं आपण अगोदर साच्याला पीठ लावून घेतलं त्याचप्रमाणे मी पुन्हा एकदा पीठ लावून घेते. फक्त पीठ थोडंसं कमी वापरा, जास्तीत जास्त पिठाचा वापर करायचा नाही. जास्तीत जास्त आपल्याला मोदकांमध्ये सारण भरायचे किंवा खाताना पीठ न लागता सारण लागलं पाहिजे. आणि उकडीचे मोदक खरंच खायला खूप छान लागतात. जे जे कोणी नवीन बनवत आहे, ज्यांना कधी बनवलेले नाहीत, अवघड वाटत असतील तर त्यांनी साचा वापरून मोदक नक्कीच बनवा. भरपूर जणांना हाताने मोदक बनवता येत नाहीत, कारण तांदळाच्या पिठाचे मोदक बनवायला थोडीशी सवय हवी, कारण थोडंसं जास्त प्रयत्न केला तरच आपल्याला ते परफेक्ट बनवता येतात, नाहीतर हाताने बनवताना थोडंसं कळ्या तुटल्या जातात किंवा व्यवस्थित पाकळ्या पडत नाहीत, म्हणून तुम्ही साचा वापरून सुद्धा छान असे मोदक बनवू शकतात. साचा असेल तर पटकन सुद्धा होतात. पहा, आपला पुन्हा एकदा नवीन मोदक तयार झालेला आहे. एक्स्ट्राचं पीठ मी साईडला काढून घेतलं आणि मोदक बनवून तयार झाला. अशाच प्रकारे बाकीचे जेवढे काही पिठाचे मोदक होतील ते मी बनवून घेते. आपण पुन्हा साचा काढून बघूयात की हा वाला मोदक कसा झालेला आहे. दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतात, खायला सुद्धा खूप चवदार लागतात उकडीचे मोदक आणि खूप जास्त अवघड नाहीत, साधी सोपी रेसिपी आहे, प्रत्येकाला बनवता येतील. फक्त तुम्ही पाहताना थोडंसं व्यवस्थित पाहून करा. आता मोदक तयार झाले होते तर उकडण्यासाठी इथे मी मोठ्या पातेल्यामध्ये 1 लिटर एवढं पाणी ठेवले. त्यानंतर त्यावरती एक चाळण ठेवली. चाळण हिला जी छिद्र आहेत या चाळणीला, यामुळे खालून पाण्याची पूर्ण वाफ वरती येते आणि त्यामुळे आपले मोदक चांगले उकडले जातात. डायरेक्ट पाण्यामध्ये उकडायचे नाहीत. चाळणीच्या वरती मी एक कपडा ओला करून ठेवलेला आहे आणि त्यावरती मी मोदक ठेवते. जेवढे मोदक झालेले होते 7-8 तेवढे ठेवत आहेत. एकाच वेळेस खूप सारे मोदक बनवून ठेवले आणि उकडायला गेलात तर खूप चांगले उकडले जातात आणि कमी मोदक उकडत असताल तर वेळ थोडासा जास्त लागतो. भरपूर मोदक एकाच वेळेस उकडायला ठेवले तर ते चांगलेही उकडतात, कच्चे वगैरे राहत नाहीत आणि आपला वेळ पण वाचतो. तर इथे जेवढे झालेले होते मी तेवढे मोदक ठेवलेत. त्यानंतर यावरती एक आपल्याला ताट झाकून 20 मिनिट उकळवायचं आहे. खाली पाणी जे ठेवले त्याला 20 मिनिटात आपले मोदक चांगल्या प्रमाणे उकडून तयार होतात. आता मोदक आपले कसे उकडलेत, कच्चे आहेत की नाहीत ते कसं समजायचं, तर इथे मी 20 मिनिटानंतर काढून घेतलं. त्यानंतर आता तुम्हाला ही ट्रिक सांगते. जेव्हा पण तुम्ही उकडीचे मोदक बनवत असाल तर असं मोदकांना हात लावून पाहायचं. हाताला थोडंसं पण पीठ चिटकलं तर समजायचं की कच्चे आहेत, पण हाताला जर बिलकुल पीठ चिटकत नसेल, हात चिकट होत नसतील तर आपले जे मोदक आहेत ते चांगले उकडलेले आहेत, तयार आहेत खाण्यासाठी असं समजून काढून घ्यायचे. तर तयार आहेत आपले तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक किंवा ओल्या नारळाचे मोदक. या वर्षीच्या गणपतीमध्ये एकदा तरी तुम्ही नक्की ट्राय करा. साधी सोपी रेसिपी आहे, सर्वांना बनवता येईल. चला तर मग अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.